काय करते ग? हे बघ, इकडे काय चाललंय नव्याचं. आणि कसले मसाले घेतले ते? काय काय?
बनवले तुम्ही.
बहिणी मसाले बनवले. दोन दोन मसाले.
हा, ज्याच्यासोबत चांगलं लागेल त्याच्यासोबत खायचं.
अगं, पण तू काल पण खाल्लीस ना?
मला कैरी आवडते. दुपारी पण खाल्ली. ही अर्धी अर्धी आहे ना, अर्धी दुपारी खाल्ली.
बरं आहे. जास्त खाऊ नको, बघू नको. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर इकडे नव्या खाते कैरी, मसाला बिसाला तिनेच बनवलाय आणि दुर्वा करते टाइमपास. ती नाही जास्त खात कैरी, तिला आवडतच नाही, तिला काहीच नाही आवडत आहे. तिला असं बघ घे ग, खा ग असं करावं लागतं. त्याच्यामुळे ती अशी तिची तब्येत झाली. हे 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 रानटी आहे. हे काय नाही, हे स्वतःचं स्वतः खाते पण करते पण, काही तिला द्यावं नाही लागत हातात, ती तिचं करते. त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही. तर आता आहे उन्हाळा, तर आपल्याला जेवण जात नाही. तर म्हटलं आज काय बनवायचं. ट्रेनचा आवाज इग्नोर करा आवाज, कारण हा येतच राहतो, पण जवळच पटरी आहे. तर म्हटलं आज काय बनवूया. तर येताना कैऱ्या आणल्या. तर ही लोकं भाज्या खायला मागत नाही आणि विचारांना तर अजिबात खूप नाटकं असतात. तर म्हटलं आज काय बनवूया. तर म्हटलं चला आज कच्च्या कैरीची चटणी बनवूया, अशी मसालेदार, तिखट, आंबट. तर आपण बनवणार आहे कच्च्या कैरीची आंबट तिखट चटणी. तर चला बघूया त्याला काय काय साहित्य लागतंय. सगळ्यात पहिलं कच्ची कैरी, त्याच्यानंतर लसूण, कोथिंबीर, सुकं खोबरं, लाल तिखट, आपला घरचा मसाला आणि मीठ, एवढंच साहित्य लागतंय. तर आता मी हे खोबरं आता किसून घेते.
तर आपलं खोबरं किसून झालंय. तर इकडे तवा ठेवलाय गॅसवर. आता हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आमची 4 माणसं आहेत, त्याच्यानुसार मी खोबरं घेतलेलं आहे. 4 म्हणजे मुली खातील, एक खाणार एक नाही खाणार, त्याच्यानुसार मी खोबरं घेतलं आहे. तर आता हे थोडंसं असं लालसर होतोपर्यंत भाजायचं. हे बघा आपलं खोबरं चांगलं लाल तांबूस रंगाचं झालं आहे. गॅस बंद करून टाकला. आता हे आपल्याला ताटात काढू. बघा आता आपलं खोबरं हे भाजलेलं आहे. आणि मी ते आता 2 कैऱ्या घेतलेल्या, पण एवढ्या खोबऱ्याला एक कैरी बस होईल, त्याच्यामुळे मी एकच कैरी घेते. ही कैरी ठेवून देते, नाही तर आंबट होईल. पण ज्यांना जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण जसं तुमचं खोबरं असेल त्यानुसारच तुम्ही कैरी घ्या, कारण 2 कैऱ्या खूप जास्त होतील, त्याच्यामुळे मी एकच कैरी घेते. तर आता मी ह्या कैरीची वरची साल काढते. सालीसकट घेऊ नका, वरची साल काढा आणि मग घ्या. हे बघा आता आपली कैरी पूर्ण सोलून झालेली आहे, पूर्ण त्याची साल काढली आहे. आता हे जे आपण तुकडे करूया बारीक. ते बघा कैरी झाले कापून, बाटा हे झालाय, निघाला एवढा. तर आणि त्याच्यामध्ये आता ही कोथिंबीर टाकायची. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, साली सकट घ्या, लसणाच्या पाकळ्यामुळे चव येते. आणि लसूण शक्यतो थोडं जास्तच घ्या, टेस्ट येते. त्याच्यानंतर आपला लाल मसाला, तो पण चवीनुसार, तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार घ्या. आम्हाला एवढं तिखट लागते त्याच्यामुळे मी तिखट घेतलं आहे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, आता हे सगळं मिक्स करूया. सगळं असं कालवून घ्यायचं, सगळं मिक्स होऊन द्यायचं आहे. सगळं आता मिक्स झालेलं आहे. तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकते याच्यात. तर आता हे मिश्रण मी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकते. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, मी थोडंसंच पाणी टाकलं आहे. आणि आता हे मी वाटून घेते. आता मिक्सर लावते. हे बघा, वाटून झालेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता हे मी डिशमध्ये काढते. हे बघा, छान झालं. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, भाज्या जात नाहीत, तर हे असं तर कैरीची चटणी बनवून तुम्ही हे भाकरीबरोबर खा, खूप छान लागेल. आपली कैरीची आंबट तिखट चटणी तयार आहे. तर आपली कैरीची चटणी झालेली आहे. तर आता त्याच्याबरोबर तर आपल्याला bhakri तर झालीच पाहिजे. मग मी आज बनवणार आहे तांदळाची bhakri. तर इकडे मी गरम पाणी ठेवले, गरम पाणी झालेलं आहे. तर हे गरम पाणी आपल्याला लागणार आहे. आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मी थोडंसं असं चवीला म्हणून मीठ टाकते, चवीला म्हणून थोडंसंच टाकलेलं आहे. आणि आता हे मी मळून घेते. आता हे जास्त पण गरम नाही, आपल्याला मळता येईल एवढं कोमट पाणी घेतलेलं आहे. जर जास्त गरम असेल तर तुम्ही चमच्याने हलवू शकता.
हे आपल्याला पीठ असं मळून घेऊया चांगलं. हे बघा, आपलं आता पीठ मळून झालेलं आहे, भाकरीचं पीठ मळून झालं आहे. तर आता माझ्या जास्त मोठ्या नसतात भाकऱ्या, मीडियम साईजच्या असतात, त्यानुसार मी गोळा घेते. तो गोळा मी एवढा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुकं पीठ असं टाकायचं ताटामध्ये आणि असं हळूवार या बोटाने असं हळूहळू थापत जायचं. ही जी बोटं आहेत ना चार, ह्या बोटाने असं हळूहळू थापायचं. आणि जर तुमची भाकरी अशी फिरत नसेल तर अशी उचलून थोडी अशी करून थोडंसं परत पीठ टाकायचं आणि परत तशीच ठेवून परत या चार बोटांनी त्यांना असं हळूहळू हळूहळू असं थापायचं. हे बघा, आता आपली भाकरी पूर्ण थापून झालेली आहे. तिला अशी अलगद उचलायची आणि इकडे तवा आपला गरम झालेला आहे, पूर्ण तापून द्यायचा तवा. त्याच्यात अशी पलटी करून त्याच्यावरती असं पाणी लावायचं, पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं त्याला. तर हे बघा, पाणी लावलंय. तर हे आता आपल्याला जास्त सुकून नाही द्यायचे, लगेच पलटी करायचे. हे बघा, आता ही मागची साईड पूर्ण आता शेकून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, ही आपली एक साईड पूर्ण भाजून घ्यायची. हे बघा, आणि मग त्यानंतर ही दुसरी साईड अशी ठेवायची. हे बघा, आपली भाकरी फुलली की नाही बघा कशी फुगले. कॉर्नर कॉर्नर अशी शेकून घ्यायची.
हे बघा, असे शेकायचे, कॉर्नर कॉर्नर असे शेकायचे. हे बघा, आपली bhakri मस्त शेकली. हे बघा, आपण दुसरी पण bhakri मागून चांगली शेकले. आता तिला भाजूया. हे बघा, झाले की नाही? आणि हे जे कडे असतात ते चांगले आपल्याला भाजायचे. आपली तांदळाची bhakri आणि कच्च्या कैरीची आंबट आणि तिखट चटणी आणि ही चण्याची भाजी. तर आपली रेसिपी आता तयार आहे, bhakri आणि कैरीची आंबट तिखट चटणी. तर आता मी विचारांना टेस्ट करायला देते, बघूया काय बोलताय. बघा हो टेस्ट करून कैरीची चटणी कशी झाली.
छान झालं.
हां,
छान झालं. गावची वाटते. गावी कसे बनवतात.
नक्की हे गावच्या पद्धतीतच बनवलेली आहे.
हा. छान.
चांगली झाली, आवडली
हो. मला हे नको आहे, भाजी नको आहे. चटणी जवळ खा.
का?
चटणी छान झाली. चटणी बरोबर.
आणि तिखट आणि मीठ कसं आहे मग?
बरोबर.
बरोबर आहे नक्की?
हम्म. हो.
ते इथे जेवायला बसले सगळेजण. नव्या, चटणी कशी झाली बाळा?
छान आहे.
चांगली झाली? आणि bhakri चांगली झाली? आवडली चटणी? भाजी घे ना चण्याची.
नको, मी याच्यासोबत सेम टू सेम मच्छीच्या रसासारखं लागतं.
हा काय दुर्वा तुझं? नाही, अजून चालू नाही केलंय दुर्वाने. जरा मला टेस्ट.
खरंच खूप छान झाले चटणी, तर नक्की तुम्ही ट्राय करा. bhakri आणि त्याच्याबरोबर कच्च्या कैरीची तिखट चटणी, म्हणजे मसाला घालून, खूप टेस्टी झाले. खरंच छान झाले ना, मी पण खाल्ले, खूप छान झाले. म्हणजे भाजीची पण गरज नाही लागणार आणि गरमीतून आपल्याला जेवण पण जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे ट्राय करा, तर तुम्हाला हे नक्की आवडेल. तर या सगळ्यांनी जेवायला
या सगळ्यांनी जेवायला.
आणि मी पण आता बसते जेवायला, सगळ्यांचं झालंय वाढून. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. परत भेटूया
पुढच्या video मध्ये. बाय.
बाय.